नमस्कार फ्रेंड्स, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण पुदिना या झाडाविषयी महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला माझं पुदिन्याचं झाड दाखवते. हे माझं पुदिन्याचं झाड आहे. हे एका छोट्याशा कुंडीमध्ये मी लावलं होतं. ते अतिशय चांगल्या पद्धतीने बहरलेलं आहे. माझ्या गार्डनमध्येच मला आवडणारं, सगळ्यात जास्त आवडणारं हे झाड आहे, कारण की याचे अत्यंत फायदेशीर आहेत. याचे पुदिन्याच्या झाडाचे अनेक फायदे असतात. पुदिन्याला मिंट असे म्हणले जाते. पुदिना हा मुख्यतः पचनक्रिया सुधारण्यासाठी, पोटाचे विकार म्हणजेच गॅस, ॲसिडिटी, मळमळ आणि डोकेदुखीवर एक उत्तम नैसर्गिक घरगुती उपाय आहे. त्याचबरोबर पुदिन्याचा तासीर हा थंड असतो. थंड तासीरमुळे तो उन्हाळ्यात शरीराला थंडावा देतो, तोंडाची दुर्गंधी दूर करतो. त्याचबरोबर पुदिना हा सर्दी खोकल्यांमध्ये फार जास्त उपयोगी पडतो. सर्दी खोकल्यामध्ये जास्त आराम मिळवून देतो. पुद्या पुदिन्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म जास्त प्रमाणात असतात. ते रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तुम्हाला मदत करतात. त्याचबरोबर पुदिन्याचे आरोग्यदायी फायदे काय आहेत, तर पुदि पुदिना हा हेल्थसाठी फार बेनिफिशियल समजला जातो. याचे पाचक पाचक आणि पोटविकारांवर पुदिना फार जास्त उपयोगीत आणला जातो. पुदिना हा दीपन आणि पाचन पाचन कार्य करतो. त्यामुळे अपचन, पोटदुखी, गॅस, मळमळ यासारख्या समस्यावर तो फार गुणकारी ठरतो. त्याचबरोबर उन्हाळ्यासाठी तो तर एकदम असं वरदानच आहे. पुदिन्याचा तासीर थंड आहे. थंड असल्यामुळे तो उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा मिळवून देतो. थकवा आलेला असेल तर थकवा दूर होतो आणि डिहायड्रेशनपासून आपलं संरक्षण होते. त्याचबरोबर सर्दी, खोकला आणि श्वसन विकारांदेखील पुदिना फार जास्त उपयोगी आहे. पुदिन्याची वाफ घेतल्याने किंवा त्याचा चहा प्यायल्याने देखील बंद नाक मोकळे होते. आणि जर का गळा खराब असेल, तुम्हाला गळ्यामध्ये इन्फेक्शन असेल तरी पण पुदिना फार आरोग्यदायी आहे, फायदेशीर ठरतो. त्याच्याचबरोबर तोंड तोंड आणि दाताचे आरोग्य देखील पुदिन्यामुळे सुधारते. पुदिन्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे तोंड तोंडाची दुर्गंधी दूर होते आणि हिरड्यांचे देखील आरोग्य राखले जाते. डोकंदुखी आणि ताणतणावावर देखील पुदिना गुणकारी आहे. पुदिन्याचा सुगंध आणि थंडावा डोकेदुखी, मायग्रेन आणि मानसिक ताणापासून मानसिक ताण देखील कमी करण्यासाठी मदत करतो. त्याचबरोबर त्वचेसाठी देखील पुदिना फार फायदेशीर ठरतो. पुदिन्याचे जे अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटीबॅक्टेरियल जे गुणधर्म असतात त्यामुळे मुरुम मुरुम म्हणजेच ॲक्ने आणि त्वचेच्या इतर ज्या समस्या असतात, त्वचा वृक्ष त्वचा रुक्ष पडणे, त्याचबरोबर कोमेजून गेल्यासारखे वाटणे, तर त्या चेहरा फ्रेश होण्यासाठी याची मदत होते. रक्तातील साखर देखील पुदिन्यामुळे नियंत्रणात राहते. पुदिन्याच्या पानामध्ये अँटीऑक्सिडंट असल्याने ते रक्तातील साखरेची पातळी देखील नियंत्रणात ठेवण्यास मदत करते.
तर असा हा फार गुणकारी पुदिना आहे. याचे वापर कशा कशा पद्धतीने वापरू शकतो तर पुदिन्याची तुम्ही चटणी करू शकता, सरबत करू शकता, चहामध्ये देखील दोन तीन पुदिन्याचे पाणी जर टाकलात तरी पण ते शरीरासाठी फार तुम्हाला फायदा मिळवून देतील. त्याचबरोबर ताकात घालून देखील तुम्ही पुदिन्याचे सेवन करू शकता. पुदिना हे झाड छोटंसं जर का याची तुम्ही फांदी ला जरी लावली तरी ते चांगल्या पद्धतीने बहरतं. याच्यासाठी काही तुम्हाला वेगळे एफर्ट्स घ्यावं लागत नाही. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरी असे छोट्याशा एखाद्या कुंडीमध्ये हे पुदिन्याचे झाड अशा पद्धतीने लावले पाहिजे. याचे पानं ह्याचा सुगंध देखील फार छान असतो. याचा वास असा रिफ्रेशिंग करणारा असतो. त्यामुळे मी माझ्या खिडकीमध्ये लावलेलं आहे, म्हणजे जेव्हा मी विंडो ओपन करते तेव्हा याचा सुगंध मला कायम येत राहतो. त्यामुळे प्रत्येकाने हे पुदिन्याचं झाड आपल्या घरी नक्की लावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.